लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रमजान ईद निमित्तानं उद्या गुरुवारी अकरा तारखेला ईदगाह मैदानावर नमाज पठणासाठी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव येतात. त्यामुळे दूध बाजार चौक मंडई येथे खरेदीकरता मुस्लिम बांधवांची गर्दी होते. ईदगाह मैदान आणि दूध बाजार येथे वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये याकरता दूध बाजार चौक ते Phalke road T point, Phalke road T point ते चौक मंडई, चौक मंडई ते महात्मा फुले पोलीस चौकी, Mumbai नाका सिग्नल ते गडकरी सिग्नल, सीबीएस सिग्नल ते मोडक त्र्यंबक नाका सिग्नल, मायको सर्कल ते जलतरण तलाव सिग्नल या रोडवर प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. तर Mumbai नाका सिग्नल ते गडकरी सिग्नल, सीबीएस सिग्नल ते मोडक त्र्यंबक नाका सिग्नल, मायको सर्कल ते जलतरण तलाव सिग्नल या रोडवर प्रवेश बंद असेल. बादशाही कॉर्नरकडे दूध बाजारकडे जाणारी वाहतूक ही आता जुने भद्रकाली टॅक्सी स्टँड येथून पिंपळ चौकामार्गे त्र्यंबक पोलीस चौकी आणि गाडगे महाराज पुतळा मार्गे इतरत्र इतरत्र मार्गस्थ केली जाईल. महात्मा फुले चौक येथून चौक मंडईकडे जाणारी वाहतूक द्वारका सर्कल आणि टाळकुटेश्वर पूल मार्गे इतरत्र जातील. Mumbai नाक्याकडून गडकरी चौकाकडे येणारी वाहतूक Mumbai नाका ते संदीप हॉटेलकडून उजवीकडे वळून गुरुद्वारा रोड मार्गे इतरत्र जाईल. तर सीबीएसकडून मोडक सिग्नलकडे जाणारी वाहतूक टिळकवाडी सिग्नल अथवा कान्हेरेवाडीकडून इतरत्र जाईल. तर दूध बाजार अब्दुल हमीद चौक, Phalke road T point, चौक मंडई, महात्मा फुले पोलीस चौकी, जलतरण तलाव signal, Gadkari signal, Chandak circle, C B I या पॉईंटवर सकाळी सात ते दुपारी दोन या वेळेत बॅरिकेडिंग लावण्यात येणार असून या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.